रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी वडवणी तहसील समोर नागरिकांच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. सदर उपोषण आज मंगळवार दिनांक 6 मे रोजी दुपारी 2 वाजता देखील सुरू होते. वडवणी तालुक्यातील देवळा येथील शिंदेवस्ती, खोरेवस्ती या मार्गावर अनेक ठिकाणी नागरिकांनी रस्त्यावर अतिक्रमण केले आहे. त्यामुळे या मार्गाने ये जा करणाऱ्या सामान्य जनतेला मोठ्या अडीअडचणीचा सामना करावा लागत आहे. या अतिक्रमणामुळे संतप्त झालेल्या परिसरातील नागरिकांनी अखेर प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी वडवणी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. रस्ता खुला करून देण्यात यावा आणि त्वरित अतिक्रमण हटवण्यात यावे अशी मागणी या ठिकाणच्या नागरिकांनी केली आहे.
आमचा प्रश्न असा आहे साहेब, निजामकाली रस्ता आहे वस्तीला, अनेक वर्षापासून ते चालू पण होता. गेल्या मागील 5 वर्षापासून त्यांना ते अतिक्रमण केलं त्या निजामकाली रस्त्यावर. आणि त्या रस्त्यावर 2011-12 साली एक नरेगामधून रस्ता केला तो, तर त्याच्यावर 12,82,000 रुपये हे देवळा ते शिंदे वस्ती, शिंदे वस्ती टू खोरे वस्ती असं त्याच्यावर बजेट उचललंय साहेब. आणि बजेट उचलून आणि नंतर ह्यांची मागणी आता 2021 मध्ये झाली की सर्वे नंबर बांधातून आम्हाला रस्ता द्या. आता त्या लोकांना काय कुणाला माहित नाही की रस्ता आपल्या वस्तीला ऑलरेडी गेलेला आहे, याच्यावर 12 लाख रुपये शासनानं बजेट टाकलं होतं आणि हे रस्ता गावातील एक जणांनी केलाय आणि त्याचीच परत मागणी सर्वे नंबरमधून रस्ता द्या म्हणून, आणि ह्याच्यावर पण त्याला हेच करायचे, बिल उचलायचे. हे फक्त शासनाला एक येड्यात काढायचं काम करायला लागले. आणि
केलेलं आहे. म्हणून पहिला काळ माझ्या काळात सगळ्या डबल तो आणि तोच व्हायला पाहिजे.
हां, तेच व्हायला पाहिजे.
हो.
तो पहिला जुना आहे का?
हो, जुना रस्ता.
मग त्याच्यावरलं बजेट उचललं म्हणता का तुम्ही, काम न करता?
हा, उतरलं उतरलं म्हणजे उतरलं ना.
काम न करता बजेट उचललं त्याच्यावर.
तुम्ही काय सांगाल सर?
त्यांनी जुना रस्ता जे आहे ते ओपन करावा, त्याच्यासाठी आम्ही आमरण उपोषण करायला लागलो.
हां हां
ह्या खोरी वस्तीच्या नावाखाली त्यांना 4-5 रस्ते आहेत.
हां.
एक देवळा ते कदम वस्ती मार्ग एक रस्ता आहे, त्याच्यानंतर हे निजामकालीन एक रस्ता आहे, त्याच्यानंतर त्यांनी ते 12 लाख टाकलेले ती एक रस्ता आहे, आणि त्याच्यानंतर हे जे लोक आहेत हे लोक देवळा ते जवळजवळ सपकाळ वस्तीकडे जाणारा एक रस्ता आहे, त्या रस्त्यालाच हा रस्ता जोडला जातो. नदीवरती मोठा पूल होऊ शकतो. आणि विनाकारण रिकाम्या रानी हे जे गावगुंड आहेत त्या गावगुंडाला काय करायचं की हे याच्यावर बजेट टाकायचं आणि आपलं देवळा ते आपलं बीड हे ते इकडे तिकडे फिरायचं, त्याच्यावरती खर्च करायचा, अशी यांची परिस्थिती आहे. आणि
अशा प्रकारे रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यात यावे अशी मागणी या उपोषणकर्त्यांनी केली आहे आणि रस्ता खुला करून द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. या संदर्भात प्रशासनाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता मात्र त्यांचा संपर्क होऊ शकला नाही.